स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आज आमदार महेंद्र थोरवेंवर आरोप करण्यात आले. त्यांच्या ड्रायव्हर असेल योगेश जाधव यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले. मला कसं फसवण्याचं षडयंत्र आमदारांकडून केलं जातं किंवा आमदारांकडून केलं जातं या दृष्टीचा तो आरोप आहे. दोन मोबाईल घेतलेले आहेत, एकाच्या महिलेचं नाव टाकलेलं आहे, एक सुधाकर घारेंचं टाकलेलं आहे आणि त्यावर चाट करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि ते नंतर सोशल मीडियातून त्यांना व्हायरल करायचं होतं, पण माझे नातेवाईक असल्यामुळे ते मला लवकर कळलं आणि या परिणामातून मी बाहेर पडलो, अशा प्रकारची भूमिका जी आहे सुधाकर घारेंनी व्यक्त केली. त्यामुळे कर्जतचं राजकारण खालच्या पातळीवर विधानसभा निवडणुकीच्या आधी गेलं का? खालच्या पातळीवर टीका टिप्पणी सध्या कर्जतच्या राजकारणावर होत आहे. अशा प्रकारे सुधाकर घारेंना गुंतवण्याचा प्रयत्न आमदार करतायत का? याआधी महिलांचा वापर कर्जतच्या राजकारणामध्ये अनेकदा झालेला आहे आणि पूर्वी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असलेले उरणचे असलेले पाटील हे सुद्धा अशाच प्रकारे महिलांच्या प्रकरणात अडकले होते. नंतर त्यांचा राजीनामा वगैरे ते सगळं नाट्य आपल्याला माहीतच आहे. पण मग अशा प्रकारचं हे सगळं प्रकरण कर्जतच्या राजकारणात होताना दिसून येत आहे. महिलांचा वापर करून एखाद्या राजकीय नेत्यांना आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा हे प्रयत्न चुकीचे आहेत. कारण आपण विरोधक जरी असलो किंवा स्पर्धक जरी असलो तर त्यांनी त्यांच्या राजकीय पद्धतीवर टिप्पणी, पक्ष संघटना असेल, त्याच्या कारभारावर असेल, त्याच्या व्यक्तिमत्वावर टीका टिप्पणी करणं आवश्यक आहे. परंतु कर्जतच्या राजकारणामध्ये जाऊन जर खालच्या पातळीवर असं होत असेल तर हे कर्जतकरांसाठी, कर्जतच्या राजकीय नेत्यांसाठी हे दुर्दैवी गोष्ट आहे. कारण कर्जतचं राजकारण याआधी अशा प्रकारचं गेलं नव्हतं. म्हणजे साटम असतील, लाड असतील, अनेक सुर्वे होऊन गेले, अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण अशा प्रकारचं जर होत असेल कर्जतच्या राजकारणात हे दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये सुधाकर घारे, महेंद्र थोरवेंचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाचा परिणाम कुठे कर्जतमध्ये होताना दिसून येतो की काय, असा ह्या प्रश्न निमित्ताने उपस्थित होतो आहे. त्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये योग्य पद्धतीने राजकारण झालं पाहिजे ही भूमिका आमची आहे. त्यामुळे एकूण जर आपण बघितलं तर अशा प्रकारे राजकारण होऊ नये ही आमची भूमिका आहे. कर्जतकरांना तुम्ही काय करताय, विकास कशा पद्धतीने करताय, मी कशा पद्धतीने कर्जतचा विकास करणार आहेत, अशा पद्धतीने मुद्दे मांडणं आवश्यक आहे. हे महत्त्वाचे मुद्दे आहे की बाबा हे आमदारांचं चुकलं, हे विरोधी पक्ष नेत्यांचं चुकत आहे, या संदर्भात टीका टिप्पणी होणं आवश्यक आहे. मात्र तसं होताना दिसून येत नाही आहे. त्यामुळे खालच्या पातळीवर जाऊन कुठंतरी राजकारण होतंय का आणि त्याचा परिणाम आगामी विधानसभेच्या निवडणुकीदृष्टीने होतं की काय, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. त्यामुळे कर्जतचं राजकारण आमदारकीसाठी अनेक आरोप प्रत्यारोप होणार आणि त्याच्यातून मतदारांना हे सगळं समजणार आणि त्याच्यातून एक भविष्यामध्ये तो फटका जो आहे दोन्ही नेत्यांना पडणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये खालच्या पातळीवर अशी टीका टिप्पणी होत असेल हे दुर्दैवी आहे. त्यामुळे ज्यांना कुणा निवडणूक लढवायची आहे त्यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या पक्ष संघटनावर यावर बोलणं आवश्यक आहे. मात्र तसं होताना दिसून येत नाही आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणावर खालच्या पातळीवर टीका टिप्पणी व्हायला सुरुवात झाली आणि त्याचा परिणाम कर्जतच्या राजकारणावर होणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आमदार साहेब तुम्ही असं वागणं बरोबर नाही. जे घारेंनी आरोप केले त्याचा तुम्ही खुलासा करणं आवश्यक आहे. ते कर्जतकरांना सांगणं आवश्यक, हे मी केलं नाही, हे मला सुधा घारे कडून चुकीचे आरोप केलेले हे मतदारांना सांगणं आवश्यक आहे. नाहीतर तुम्ही अशा प्रकारे ती जी तुमची प्रतिमा आहे ती मलिन करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षांकडून होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरले. त्यामुळे सुधाकर घारेंनी केलेले आरोप किती तथ्य आहेत हेही महत्त्वाचे आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये एकमेकांना आरोप करण्याचा प्रकार जर सुरू झाला असेल आणि जर महिलांचे आरोप करून एखाद्या राजकीय नेत्यांचं करिअर उद्ध्वस्त करत असाल तर हे चुकीचं आहे. कारण माणूस जेव्हा राजकारणात येतो, प्रगतीपथावर जातो, त्यावेळी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काय कष्ट करावं लागेल. एखादा नेता सहज मोठा होत नाही, त्याला अनेक वर्ष, अनेक दिवस कष्ट संघर्ष करावे लागतात, त्यातून तो कुठेतरी वलय निर्माण होतो. मात्र अशा प्रकारे एखाद्या राजकीय नेत्यांचं आयुष्य बर्बाद करून हे चुकीचं आहे. कर्जतच्या राजकारणात असं होता कामा नये. ही विकासनामाची भूमिका आहे, कर्जतकरांची भूमिका आहे. त्यामुळे खालच्या पातळीवर जाऊन कुठल्याही नेत्याला कोंडी करायची किंवा त्याचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न कृपया कुठल्याच राजकीय नेत्यांनी करू नये. तुम्ही जे बोला एकमेकांना आरोप प्रत्यारोप, विकास कामावर अनेक मुद्द्यांवर तुम्हाला त्याला एखाद्या नेत्याला कोंडीत पकडताना येऊ शकतात, पण एखाद्या महिलेचा वापर करून त्याला अडचणी आणण्याचं काम कुठल्याच राजकीय नेत्याने करू नये. त्यामुळे झालेले आरोप यावर आमदारांनी काहीतरी बोललं पाहिजे, हे महत्त्वाची भूमिका आहे. आगामी काळामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना हा संघर्ष अधिकाधिक टोकाला जाईल आणि या संघर्ष टोकातून कर्जतकरांचं काय होणार, माझ्यासारख्या पत्रकाराला चिंता लागलेली आहे की आमदार होण्यासाठी लोक कशा पद्धतीने उपयोग करतील आणि संघर्ष इतकापर्यंत टोकाला जाईल हे मात्र नक्की आहे. त्यामुळे संघर्षातून नेमकी भविष्यामध्ये कर्जतकरांचं काय होणार आणि भविष्यामध्ये अशा आरोप प्रत्यारोपामध्ये कर्जतकर अडकलेले आहे, कुठंतरी आता हे थांबलं गेलं पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा करतो. धन्यवाद.